राज्याचे मुख्यमंत्री हे म्हणायला लागले की आता मंडलची गरज काय?
मुख्यमंत्र्यांनी मंडल यात्रेला बंडल यात्रा म्हणून ओबीसी समाजाचा अपमान केलाय. RAJABHAU RAJAPURKAR मंडल यात्रा संयोजक. ओबीसी बांधवांच्या जनजागृतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडून काढण्यात आलेल्या यात्रेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली. या टीकेला राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे प्रदेश अध्यक्ष तथा मंडल यात्रेचे संयोजक राजाभाऊ राजापूरकर यांनी उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी मंडल यात्रेला बंडल यात्रा म्हणून ओबीसी समाजाचा अपमान केला आहे. मुख्यमंत्र्यांनी ओबीसी समाजाची माफी मागितली पाहिजे. शेतकरी अडचणीत आहे, पण त्याकडे सरकारचे लक्ष नाही. हे सरकार नालायकांचे नेतृत्व करणारे सरकार आहे. माणिकराव कोकाटे, धनंजय मुंडे, संजय गायकवाड, संजय शिरसाट यांची उदाहरणं देत हे यांना सरकारकडून बाहेर काढण्याची मागणी केली. हिंगणघाट येथे मंडल यात्रा आली असताना माध्यमांशी प्रतिक्रिया देताना त्यांनी हे वक्तव्य केले आहे.
खरं म्हणजे म्हणाल की आता ओबीसीचा आरक्षणाचा जनक म्हणजेच शरदचंद्र पवार साहेब आहेत आणि हे लोकांपर्यंत नेण्यासाठी म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी मंडल आयोगाच्या माध्यमातून महाराष्ट्र पहिलं राज्य होतं जे त्या ठिकाणी देशामध्ये त्या ठिकाणी घोषित झालं आणि ओबीसीना आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. त्यामुळे या गोष्टी लोकांपर्यंत नेण्यासाठी, जनसामान्यापर्यंत नेण्यासाठी, शेवटच्या व्यक्तीपर्यंत नेण्यासाठी आणि शेतकरी, कामगारी, महिला, विद्यार्थी, तरुण यांच्याशी संवाद साधण्यासाठी मंडल यात्रा ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाणार आहे, अखंड राज्यामध्ये जाणार आहे. करून साधारणतः 14,822 किलोमीटरचा प्रवास देखील करणार आहे. आणि एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो, ज्यावेळेला ही मंडल यात्रा सुरू झाली 9 ऑगस्टला नागपूरपासून, त्याच्यानंतर तात्काळ दुसऱ्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री हे म्हणायला लागले की आता मंडलची गरज काय आणि मंडल ही बंडल यात्रा आहे. मी आपल्या माध्यमातून मी जबाबदारीने सांगतो की फडणवीस साहेब, तुम्ही तुमच्या या बंडल यात्रेच्या उद्गारातनं तुम्ही अखंड ओबीसीचा अपमान केला आहे करून, तुम्ही अखंड ओबीसी समाजाचा अपमान केला आहे आणि ओबीसी समाजाची तुम्ही माफी मागितली पाहिजे. मंडल यात्रा ही बंडल यात्रा नाही, मंडल यात्रा ही बहुजनांच्या गुणगौरवाची जय जयकाराची यात्रा आहे करून. आणि दुसरं प्रकार प्रामुख्याने मी सांगतो की आज ज्यावेळेला अतुलजी या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन या वर्धा जिल्ह्यातले त्या ठिकाणी तहसीलदारांना भेटायला आले, तर आम्ही पाहिलं की इथला शेतकरी अमाप त्या ठिकाणी अत्यंत वेदनामध्ये आहे, अत्यंत अडचणीमध्ये आहे, अनंत अडचणीमध्ये आहे. आणि असं असताना त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री हे या प्रश्नाबद्दल गंभीर नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की राज्याचे मुख्यमंत्री हे सध्या किंवा या महायुतीचे सरकारमधलं जे सरकार आहे ते नालायकांचं नेतृत्व करत आहे. एकीकडे माणिकराव कोकाटे ज्यांनी शेतकऱ्यांची इज्जत काढली, त्यांची चव्हाट्यावरती इज्जत काढली, दुसरीकडे धनंजय मुंडे ज्यांनी त्या ठिकाणी गंभीर प्रकरणामध्ये आरोपामध्ये होते, तिसरीकडे संजय गायकवाड त्यांचे आमदार, चौथीकडे संजय शिरसाट हातामध्ये सिगरेट आणि हातामध्ये दारूचा ग्लास घेऊन पैशाची बॅग घेऊन तरी, म्हणजे हे सरकार जे आहे, सरकारमधली जी लोक आहेत ती सगळी नालायक आहेत आणि या नालायकांचं नेतृत्व आपण करता. देवेंद्रजी, आपल्या माहिती जरा तरी त्या ठिकाणी या महाराष्ट्राबद्दल थोडी तरी कळकळ असेल तर या महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही दाखवून द्या की तुम्ही नालायकांचं नेतृत्व करत नाही आहात. तुम्ही या सगळ्यांना तुमच्या सरकारमधून बाहेर काढा आणि दाखवून द्या की तुम्ही स्वच्छ आणि निर्मळ अशा त्या भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करतात करून. हा माझा तुम्हाला त्या ठिकाणी विनंती आहे.
ओबीसी जनगणनेच्या.